नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना कच्च्या टोमॅटोचा ठेचा तयार करून दाखवणार आहे. हा ठेचा खूप छान लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथे मी लोखंडी तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले होते. यामध्ये कट करून घेतलेले कच्चे टोमॅटो घालून घेतले आहेत. हे टोमॅटो आपल्याला डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. पहा मस्त टोमॅटो छान भाजल्यामुळे लगेचच बारीक होतात. हा ठेचा मी मिक्सरला तयार करणार नाही, खलबत्त्यामध्ये तयार करणार आहे. आता यामध्ये चवीपुरते मिरच्या घालून घेऊया. मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. असं झणझणीत ठेचा तयार केला ना खूप छान लागतो. आता यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत. तर हे सर्व जिन्नस आपण छान डाग पडेपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटोला पाणी सुटते त्यामुळे यामध्ये मी पाणी घालणार नाही. तुम्ही यामध्ये थोडे पाणीही घालून छान मऊसर असे टोमॅटो डाग पडेपर्यंत भाजून घेऊ शकता. हे पहा, इथे आपले टोमॅटो छान मऊसर झाले आहे. आता आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. वरून थोडे भाजलेले तीळही घालून घेऊया. तीळ घातल्यामुळे आपला ठेचा एकदम खमंग लागेल. हे पहा, सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतले आहेत. आता टोमॅटो थोडे चवीला आंबट असते त्यामुळे वरून थोडीशी साखर घालून घेतली आहे. आणखीन एकदा सर्व जिन्नस मिक्स केले आहेत. वरून चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस काढून घेऊया आणि थंड करून घेऊया, कारण हा ठेचा मी खलबत्त्यामध्ये तयार करणार आहे. हे पहा, सर्व जिन्नस काढून घेतले आहेत. इथे आपले सर्व जिन्नस थंडही झाले आहेत. आता यामधील निम्मे टोमॅटो मी खलबत्त्यामध्ये घालून घेते आणि याचा ठेचा तयार करून घेते. हा ठेचा लगेचच तयार होतो. शेंगदाणे एकदम खरपूस भाजले आहेत त्यामुळे एक लगेचच बारीक होतात. हे पहा मस्त. तुम्ही जर हा ठेचा मिक्सरला फिरवून घेणार असाल तर हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद करायचा आहे. हे पहा, इथे आपला हा ठेचा तयार आहे. जास्त बारीक करायचा नाही, असाच मोठा मोठा करून घ्यायचा आहे.
पहा, अशा प्रकारे मी सर्व ठेचा तयार करून घेते. तर इथे मी सर्व ठेचा तयार करून घेतल्यानंतर न पूर्ण एकत्र केला आहे. आता आपण यामध्ये हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. हिरव्या कोथिंबीरीचा फ्लेवर या ठेच्यामध्ये खूप छान येतो. आणखीन एकदा हे छान बारीक करून घेऊया, म्हणजे सर्व जिन्नस एकजीव होतात. तुम्ही जर हे मिक्सरला फिरवणार असाल तर मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद करायचा आहे, म्हणजे आतील टोमॅटो आहे ना ते मोठे मोठे राहील आणि शेंगदाणेही खाताना खूप छान लागतात. तर तयार आहे आपला इथे टोमॅटोचा ठेचा. आता आपण याला तडका देऊन घेऊया. तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडल्यामुळे खूप खमंग लागते. लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि जिरेही छान फुलू देऊया. जिरे आणि मोहरी छान फुलली की लगेचच यामध्ये एक चमचा ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊया. तुम्ही हा लसूण कट करूनही घेऊ शकता. वरून कढीपत्ता घालूया आणि लसूण छान लाल रंगापर्यंत परतून घेऊया. इथे मी हे पॅन गॅस बंद करून खाली घेतले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेऊया. तेल गरमच आहे. चालू गॅसवरती तुम्ही जर हळदी पावडर घातली तर ते जळू शकते आणि त्याचा कलर चेंज होऊ शकतो. हे पहा, मस्त कलर आला आहे. आता हा तडका आपण या ठेच्यावरती घालून घेऊया. वाव, मस्त. आणि हे सर्व जिन्नस एकदा छान मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपला इथे कच्च्या टोमॅटोचा ठेचा. तर हा ठेचा गरमागरम ज्वारीची भाकरी आणि वरतून हा कच्चा टोमॅटोचा ठेचा खूप छान लागतो. आत्ता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये भाजीला काही नसते किंवा भाज्या खाऊशा वाटत नाहीत, तर अशा वेळी तुम्ही हा कच्चा टोमॅटोचा ठेचा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.